देवळांत केन्नाच्यान पूजता गणपती हंगा देवळल्या लागले राहले तेन हंगा देवळ बांधले ते पूजतला पहिली कोण तुमचं पूजा आजो पूजी खूप वर्षाली खूप वर्षा शंभर वर्ष क्रॉस वर्ष करा तो पुतताला मागीर आमगेले आत्या कडे दिलो ते आजे मागीर थंयच्यान आतां व्हडलो गोपाल गोपाळ न्हू आम तो मागीर पुतपा लागलो पोरू तुम्ही कितले वर्ष पुजलेलो कितले दिस पुजलेलो पोरू अकरा अकरा दिस कोरोनाची खातीर हे गेल्ले न्हू कोरोना वयचो म्हण तुम्ही मागणी केली मागणी केली आम्ही अकरा दिस आणि अनू कितले दिस अनू सात दिस सात दिस पण चढान चढ तुम्ही अकरा दिस दवरिला आणि मग सांग तुमचे कशा कशा असत परंपरा उत्सव आरती बिरती कोण करता तुमच्यो आमगेले ते आम्हीच आरती करता असे घुमट बिंग तुम्हीच करता आणि असे तुमची डेली किती कार्यक्रम बी असे असतात काय आमगेले डेली फक्त नाचपाचे नाचपाचे बरं आणि पायता ते नव्या नवी मजा असतात खचे खेचे लोक येतात आमच्या खूप खंच्या येतात ते कसे भायले येतात ये ये। ते कुडाळचे बी येतात कुडाळचे लोक येतात सगळे लोक येतात पायताना तुम्ही आणि वर हंगा वर पांड्यार पवता मोठा असं मागी मागीर पावता गाडी जे गाडयेन वरता सगळे तुम्ही दाबाळी पाव हा वैर पवत नाचत पायता आता इथले आता बी असं काळी झाल्या चारां म्हळ्यार सकाळ फुडी फातोडेर पावता सात दिसांनी फातोडे पाहि आणि मागीर किती असतं तुम्ही कसे असलं जेवण मी कसे असतं शिवराकूच असतं काय शिवराकूच शिवराकूच असतं शिवराकूच असतं आणि तुम्ही डेली जेवण बी तुम्ही तुमची पैशाने घालता का कोण घालता ना आमचे आम्हीच काढून घालता पैशाने तुम्ही घरांघरां पैसे काढता असे किती आमगेले फॅमिली असा पण आमगेले चुलत भावा आम्ही भावा आम्ही चौक जण आमगेले चौक जण काढतं परत चुलत भाव ते तीग जण हा ते चौकण तसे पैसे काढतात आपले आपले किती हाती असतात ते तसे तसे काढतात दनपार जेवण सगळे ही करता जेवण म्हणजे सगळे आम्ही एकच कडे आणि गणपती दोन्ही आणि कोणी गणपती आणि दोन दले जेवण करतात ते खुशेन दौरल्यागेरे एक आहात सात दिस आणि शांतारा शातारा एक